ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझं काय चुकलं? प्रामाणिक असणं हा गुन्हा आहे का? राजू शेट्टी यांची समाज माध्यमावरील पोस्ट चांगलीच चर्चेत. शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी अहोरात्र संघर्ष करणाऱ्या चळवळीतील नेत्यांचा म्हणजेच स्वाभिमानीचे संस्थापक राजू शेट्टी यांचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून अत्यंत लाजिरवाणा पराभव झाला. निवडणूक निकालाच्या काही तासानंतर राजू शेट्टी यांनी समाज माध्यमावर पोस्ट केलेली एक पोस्ट चांगलीच चर्चेत आली. शेतकऱ्यांवर काही नाराजी व्यक्त करत माझं काही चुकलं का? प्रामाणिक राहणं हा माझा गुन्हा आहे का? असा सवाल श्री शेट्टी यांनी पोस्टमध्ये केला. शेतकऱ्यांनो, तुम्हीही असंही ते या ठिकाणी म्हणाले.
हातकणंगलेमधील जबर पराभवामुळे राजू शेट्टींना धक्का बसला. विजयाची खात्री असताना अनपेक्षितपणे त्यांना निकालानंतर तिसऱ्या क्रमांकावर राहावं लागलं. राजू शेट्टी यांना 1,79,850 मते मिळाली. हातकणंगलेतील तिरंगी लढतीत धैर्यशील माने यांनी मतमोजणीच्या अखेरच्या टप्प्यात सत्यजित पाटील यांचा पराभव केला. शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ, इस्लामपूर आणि शिराळा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश असणारा हातकणंगले मतदारसंघ ऊस पट्ट्यात येतो. त्यामुळे राजू शेट्टींना या मतदारसंघातून विजयाची अपेक्षा होती. राजू शेट्टी 2009 आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टींचा विजय झाला होता. पण 2019च्या निवडणुकीत त्यांचा शिवसेनेच्या धैर्यशील मानेंनी पराभव केला होता. यावेळी देखील दुसऱ्यांदा शेट्टी यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.